अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. मंडळी, काल अठरा सप्टेंबर पासून आपल्या पितृपक्षाला म्हणजे पितृ पंधरवड्याला सुरुवात झालेली आहे. आता या पितृपक्षामध्ये आपण आपले जे काही गेलेले पूर्वज आहेत, आपले घरामध्ये जे काही मृत व्यक्ती जे मरण पावले आहेत त्यांच्या श्राद्ध तिथीनुसार आपण त्यांचं श्राद्ध घालतो. हवन, तर्पण, दान धर्म, अन्नदान, पिंडदान, त्रिपिंडदान, त्याचबरोबर नारायण बली, सगळ्या विधी या पंधरा दिवसात आपण करत असतो. आणि त्याच्या स्मरणार्थ जेवढा काही गोष्टी करता येतील तेवढा आपण करत असतो या पितृपक्षामध्ये. पण आपणास माहिती आहे का, ज्या वेळेस एखादा मनुष्य जन्माला येतो जन्माला येतो त्यावेळेस त्याच्यासोबत काहीतरी तो ऋण घेऊन येत असतो. उगीच आपला जन्म हा पृथ्वीतलावर होत नाही. असं नाही की आपण मागच्या जन्मात खूप मोठं पुण्यकर्म केलं आहे म्हणून आपला मनुष्याचा जन्म भेटला आहे, नाही. ही गोष्ट खूप चुकीची आहे आणि असा समज पण चुकीचा आहे. कारण की प्रत्येक व्यक्ती ज्या वेळेस जन्माला येते, मनुष्य जन्माला येतो त्यावेळेस त्याच्यासोबत पाच ऋण सोबत घेऊन येत असतो. देवऋण, पितृऋण, नंतर ऋषी ऋण, मनुष्य ऋण आणि भूतऋण हे पाच ऋण घेऊन तो सोबत जन्माला येत असतो. कारण की या पाच ऋणांपैकी एक काहीतरी ऋण त्याच्या त्याच्या वरती असतं आणि ते फेडण्यासाठीच त्याचा जन्म हा झालेला असतो. आता आपला जन्म झाला, पाच ऋण आपण सोबत घेऊन आलो, पण हे ऋण जर आपण या जन्मात फेडले गेले नाही आपल्या हातून तर आपल्याला प्रखर pitrudosh लागू शकतो. त्यातल्या त्या जर आपण आपल्या पूर्वजांच्या जे काय गेलेले पूर्वज आहेत, कोणाकोणाच्या घरामध्ये मी खरंच सांगते श्राद्ध घातलं जात नाही, पितरांचं काही स्मरणार्थ कुठल्या गोष्टी केल्या जात नाहीत, हवन तर्पण केलं जात नाही, अक्षरशः गेलेल्या व्यक्तींचा विसर पडलेला आहे की त्यांच्या नावाने आपण या पंधरा दिवसामध्ये श्राद्ध घालावं, काही सेवा कराव्या किंवा प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला काही सेवा कराव्या, दान धर्म करावा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना विसर पडलेला आहे. का? कारण की म्हणजे जी बुद्धी असेल ती सुचतच नाही माणसाला. अक्षरशः देव अध्यात्मातच नाही आहे, तर त्यांना या गोष्टी तरी काय सुचतील की आपण आपल्या पितरांसाठी सुद्धा सेवा करायला पाहिजेत. कारण की या पंधरा दिवसामध्ये सूक्ष्म रूपात आपले यमलोकात आपली जी यमदेवता आहे, जी यमदेवता आहे ती सुद्धा पंधरा दिवस हे पितरांना मुक्त करत असते आणि पृथ्वीतलावर पाठवत असते की त्यांनी त्यांचे कुटुंब नातेवाईकांच्या घरात जाऊन सूक्ष्म रूपामध्ये राहावं आणि त्यांचा जो काही मान सन्मान आहे, जो काही त्यांचा अन्न ग्रहण करण्याचं जे काही नैवेद्य ग्रहण करण्याची विधी आहे त्यांनी पूर्ण करावी आणि परत यावं. कारण की मी आवर्जून सांगते, जर तुम्ही या पंधरा दिवसात तुम्ही पितरांसाठी जर कुठले सेवा, अर्चा, दान धर्म, हवन, तर्पण, अन्नदान केलं नाही तर खरंच सांगते तुमचे पितर तुमचे बघत आहात, कोणी बघणार नाही, शेजारी नाही, पाजारी नाही, मी नाही, तुम्ही नाही, तुमचे पितरच तुम्हाला सगळ्या गोष्टी बघतील तुमच्या घरात सूक्ष्म रूपात येऊन. आणि खरी गोष्ट आहे आणि सत्यता आहे, कुठल्याही रूपामध्ये येऊ शकतात तुमचे पितर तुमच्या दारामध्ये, तुमच्या घरामध्ये, ज्या दिवशी त्याची श्राद्ध तिथी असते आणि पितृ पंधरवाड्यामध्ये ते येऊन बघतात की आपली जी कुटुंब आहे, नातेवाईक आहे, ते आपल्या स्मरणार्थ काही करत आहेत की नाही, त्यांना आपली आठवण आहे की नाही, काही आपल्या स्मरणार्थ आपल्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून त्यांनी काही गोष्टी करत आहेत की नाही, सगळ्या त्या गोष्टी बघत असतात. जर त्या दिवशी तुम्हाला विसर पडला असेल, तुम्ही काहीच करत नसाल तर प्रखर pitrudosh हा त्यांना लाग, कारण की त्यांचं मन तृप्त झालेलं नसतं, त्यांचा मान सन्मान त्यांना मिळालेला नसतो, त्यामुळे ते अतृप्त दृष्टीने फिरत राहतात फिरत राहतात आणि त्यांचा जो त्यांना त्रास होतो त्याचा त्रासामुळे आपल्याला सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडत असतात. म्हणून सांगते, म्हणून आपले परमपूज्य gurumauli कळकळीने सांगतात की आपल्या देवतांच्याही वरती सगळ्यात श्रेष्ठ स्थान आपल्या पितरांना आहे. कोणाकोणाला विश्वास बसत नाही की पितर वगैरे काही नसतं, पूर्वज काही नसतात, पण मी एक सांगू इच्छिते की तुम्ही आज जो श्वास घेत आहात, जो तुम्ही धन संपत्ती अनुभवत आहात, जे ऐशो आरामात राहत आहात, जे तुमचं वंशावळ व्यवस्थित चालू आहे, घरामध्ये जो आनंदाचं वातावरण आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या पूर्वजांमुळे आहे, पितरांमुळे आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यांच्यामुळेच आज तुम्ही या कुळामध्ये जन्माला आले आहात आणि हे चांगले दिवस बघत आहात. मी एकच सांगेल की जोपर्यंत त्यांनी काहीतरी पुण्यकर्म केलेलं आहे, त्यांचा आत्मा शांत आहे, तृप्त आहे, तोपर्यंत तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टी सुरू आहेत. पण ज्या वेळेस त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही काही सगळा विसर पडला किंवा तुम्ही कुठला विधी करणं बंद केलं किंवा कुठल्या गोष्टी त्यांच्या स्मरणार्थ सेवा केल्या नाही, तर तुम्ही खरं सांगते, ज्या घरात खरा प्रखर pitrudosh असतो ना, त्यांच्या घरात तुम्ही जाऊन बघा की काय अक्षरशः अवस्था होती त्या कुटुंबाची. कितीही मेहनत करा, कितीही काही गोष्टी करा, पण यश मिळत नाही. घरात संतान प्राप्ती होत नाही, घरात शुभ कार्य घडत नाही, सततचं आजारपण येतं, सततची आर्थिक नुकसानी घरामध्ये होत असते, घरामध्ये सततची भांडणं, मुलांचं वडिलाचं मुलाचं आणि वडिलाचं पटत नाही, नवरा बायकोंचं पटत नाही, सततची किटकिट घरामध्ये चालू असते. ही लक्षणं आहेत पितृदोषाची. म्हणून सांगते की घरा या पंधरा दिवस भले वर्षभर नाही होत आपण तुम्हाला, पण या पंधरा दिवसात तरी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ सेवा करा. आता ज्यांना मनापासून वाटतं, श्राद्ध घालणे ही एक विधी आहे, ती करायचीच आहे, पण ज्यांना खरंच मनापासून वाटतं की नाही आपले जे काही गेलेले पूर्वज आहेत त्यांचा आत्मा कुठे भरकटत असेल, त्यांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्यात शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, तर नक्कीच त्यांच्या स्मरणार्थ आज मी तुमच्यासाठी एक सेवा घेऊन आली आहे, एक म्हणजे एक ग्रंथाचं पारायण घेऊन आलेली आहे. ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद म्हणजे भागवत पारायण. तुम्हाला माहिती आहे संक्षिप्त भागवत मोठा ग्रंथ जो आहे त्या धावपळीच्या जगामध्ये कोणालाही वाचणं शक्य होत नाही, कारण की मोठा जो ग्रंथ आहे तो तुम्ही जर वर्षभर जरी पूर्ण करायचा म्हटलं तरी तो पूर्ण होणाऱ्यातला नाही आहे. त्यामुळेच कारण की मोठा जो भागवत ग्रंथ आहे त्याच्यामध्ये बारा स्कंद आहेत, तीनशे पस्तीस अध्याय आहेत त्या मोठ्या भागवत ग्रंथामध्ये, त्याचबरोबर अठरा हजार श्लोक आहेत. आणि तुम्हीच विचार करा की ज्यांना कोणाला शक्य आहे ते करू पण शकतात, पण ज्यांना कोणाला शक्य या धावपळीच्या जगामध्ये वेळेअभावी मोठा भागवत पुराण ग्रंथ जो आहे तो या पितृपक्षामध्ये वाचणं शक्य होत नाही. आणि या पितृपक्षावर म्हणजे पितृ या पितृपक्षात प्रखर पितृदोषावर सगळ्यात रामबाण आणि शेवटचा उपाय म्हणून आपल्या परमपूज्य gurumauli ने dindori प्रणित स्वामी समर्थ केंद्रांच्या मार्ग म्हणजे मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या gurumauli च्या सानिध्यामध्ये हा संक्षिप्त सा संक्षिप्त भा श्रीमद भागवत ग्रंथ सातशे श्लोकी ग्रंथ तयार केलेला आहे. आता तुम्ही म्हणताल की मूळ जो ग्र भागवत ग्रंथ आहे तो वेगळा असेल, हा ग्रंथ वेगळा असेल, तर नाही, दोन्ही पण एकत्रच आहे, काहीच फरक नाही आहे. फक्त ह्या जो जो काही सार आहे मोठ्या ग्रंथाचा त्याचा संक्षिप्त स्वरूपात सातशे श्लोकामध्ये चौदा अध्यायांमध्ये हा आणलेला आहे परमपूज्य gurumauli. जेवढा तुम्हाला फळश्रुती त्या मोठ्या भागवत ग्रंथाचं पारायण करून मिळणार आहे तेवढीच फलश्रुती या ग्रंथाचं पारायण करून भेटणार आहे. आणि परमपूज्य gurumauli चे वाक्य आहे, ज्यांना विश्वास असेल ना परमपूज्य gurumauli वर त्यांनी नक्कीच या ग्रंथाचं पारायण पितृपक्षामध्ये करा. रोज केलं तरी चालेल, मी सांगेलच पारायण कसं करायचं आहे, पाठ कसे करायचे आहेत. ज्यांना रोज पारायण शक्य नाही त्यांनी काय करायचं ते सगळं सांगणार आहे, नियम पण सांगणार आहे याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आता हा जो ग्रंथ आहे तो तेवढाच पुण्यफल प्राप्ती करून देणारा ग्रंथ आहे. फक्त ज्यांना वेळा वेळेचा अभाव आहे, ज्या व्यक्तींना वेळ नाही आहे त्यांनी दीड ते पाऊन पावणे दोन तासामध्ये हा ग्रंथ पूर्ण वाचन होणारा असा हा ग्रंथ आहे. अतिशय अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. स्त्रियांचे सासर आणि माहेर दोन्हीकडचं म्हणजे जो काही प्रखर pitrudosh असेल तो घालण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे. म्हणून कारण की पुरुषांना फक्त फक्त त्यांच्या घरच्यांचाच pitrudosh असतो, पण स्त्रियांना सासर आणि माहेर दोन्हीकडचा प्रखर pitrudosh असतो. म्हणून आवर्जून या पंधरा दिवसामध्ये आपला म्हणजे काहीतरी मिळावं, पितरांनी आपल्यासाठी काहीतरी द्यावं म्हणून सेवा करू नका, तर त्यांना शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांनी वर्षभर सुखात आनंदात राहावं जिथे कुठे ते असतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत असावा, यासाठी या ग्रंथाचं पारायण मनोभावे श्रद्धेने करा आणि अनुभव घ्या. मी खरंच सांगते, कारण की कुठल्याही प्रकारचे खर्चिक कुठले कार्यक्रम विधी करण्यापेक्षा प्रखर pitrudosh घालवण्यासाठी त्यापेक्षा तुम्ही हा ग्रंथ घरी आणा. चौसष्ट रुपये देणगी मूल्य आहे. dindori स्वामी समर्थ केंद्रात हा ग्रंथ भेटून जाईल. या ग्रंथाचं फक्त पंधरा दिवस पारायण करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वर्षभरामध्ये अमावास्या आली किंवा अजून काही तुम्हाला असं वाटलं मनापासून या पारायण करावं, तुम्ही करू शकता. आणि खरंच सांगते, शंभर टक्के हा ग्रंथ पॉवरफुल आहे आणि प्रखर पितृदोषातून मुक्तता देणारा ग्रंथ आहे. आता पा ग्रंथाचं पारायण कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आता ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ माझा बघताल त्यावेळेसपासून त्या दिवशीपासून तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. आता पारायण कसं करायचं, चौदा अध्याय या पोथीमध्ये आहे. आता वाचन कसं करायचं तुम्हाला सांगते. आता वाचन करताना देवघरासमोर बसून वाचन केलं तरीही चालेल. आसन घ्यायचं, आसन घेऊन धूपदीप लावायचं आहे आणि तुम्हाला या ग्रंथाचं पारायणाला बसायचं आहे. पाटावर चौरंगावर ठेवून तुम्ही ही पोथी वाचनाला बसू शकता. आता सर्वात प्रथम हे पारायण करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं, ज्या म्हणजे पारायण सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन जे आहे ते म्हणायचंच आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः. जे स्वामी स्तवन आहे त्याचं आधी पठण करायचं आहे. एक माळ स्वामींची माळ करायची आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. नंतर तुम्हाला चोवीस वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयार्थ. त्यानंतर एक वेळा पुरुष सूक्त, मराठी संस्कृत कुठलेही चालेल, आणि एक वेळ श्री सूक्त हे नित्यसेवेच्या पोथीमध्ये पूर्ण दिलेलं आहे. स्वामी स्तवन, स्वामींची एक माळ करायची आहे, गणपती अथर्वशीर्षम, चोवीस वेळा गायत्री मंत्र, गाय नंतर विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, पुरुष सुक्त हे नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे. तिथे बघून तुम्ही हात जोडून आधी हे वाचाय पठण करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला या पोथीच्या पारायणास सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय. पोथीमध्ये मराठी प्राकृतमध्ये ही पोथी तयार केलेली आहे, संस्कृतमध्ये नाही आहे. प्रत्येकाला वाचता येईल आणि समजेल शब्द न शब्द अशी ही पोथी आहे. आता या प्रकारे तुम्ही काय करायचं, तर पाठ कसा करायचा, चौदा अध्याय आहे, एका बैठकीतच एक पाठ पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे एक ते चौदा अध्याय पूर्ण एका बैठकीत एका मांडीत वाचायचं आहे. तुम्हाला मध्येच उठता येणार नाही, बोलता येणार नाही, मोबाईलवर बोलणे करणे, कोणाला खाणाखुणा करणे, लक्ष विचलित करणे, ह्या सगळ्या गोष्टी वर्ज्य. कारण की मनोभावे श्रद्धेने आपण आपल्या पितरांसाठी सेवा करतो आहे. वाचायचं म्हणून पटापटा वाचून मोकळं व्हायचं नाही, शब्द न शब्द अर्थ कळला पाहिजे, तिथे चित्त पूर्ण थाऱ्यावर असलं पाहिजे, तरच ती सेवा आपली फलद्रूप ठरत असते. आता हे पाठ तुम्ही या पंधरा दिवसात पंधरा रोज एक पाठ करू शकता, म्हणजे पंधरा पाठ तुमचे पूर्ण होतील. आणि जर तुम्हाला पंधरा पा म्हणजे रोज एक पाठ करणं शक्य नाही तर तुम्ही एक एक अध्याय रोज वाचले तरीही चालेल. तुम्ही रोज एक अध्याय पितरांच्या स्मरणार्थ वाचले तरीही चालेल, काही हरकत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही दिवसभरामध्ये या पोथीचं पारायण कधीही करू शकता. ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री म्हणजे जास्त पण नाही, संध्याकाळपर्यंत तरी करू शकता. रात्री झोपायच्या टायमाला पण नाही, संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत या पोथीचं पारायण करू शकता, काही वेळेचं त्याला बंधन नाही आहे. आता दुसरी गोष्ट अजून काय, याला तर नियम काय आहेत या पोथीला वाचण्याचे, तर या पोथीला वाचण्याचे नियम म्हणजे काय, जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल आणि ह्याच्यामध्ये, आणि जर तुम्ही संकल्पयुक्त जरी नसल करत म्हणजे हे पारायण, तरी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, मांसाहार वर्ज्यच करायचा, कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन करता करावंच या पंधरा दिवसामध्ये. त्यानंतर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्या कोणाच्याही हातचं खायचं नाही आहे. आपल्या घरातले आई, वडील, बहीण, बायको, वहिनी जे कोणी असतील, आजी वगैरे, त्यांच्या हातचंच तुम्हाला अन्न खायचं आहे. शेजारी नाही, पाजारी नाही, कुठल्याच लोकांचं खायचं नाही, कारण की अतिशय महत्त्वपूर्ण ही सेवा आहे. कारण की तुम्ही जर दुसऱ्या लोकांच्या हातचं परान्न खाल्लं तर त्या सगळं पुण्य या पोथीचं जे तुम्ही कष्ट आणि वेळ काढून मेहनतीने वाचत आहात ते सगळं पुण्य त्या व्यक्तींना लाभतं आणि त्यांचे सगळे अन्नाचे दोष तुम्हाला लाभतात. आणि मग तुमचा प्रश्न येतो की ताई मी ही सेवा करून पण मला फरक पडत नाही आहे, मला काहीच अनुभव नाही आला, त्याचं कारण हेच असतं. म्हणून सांगते आहे की परान्न वर्ज्य करा, बारा महिने वर्ज्य करा परान्न. आणि जर चुकून खायला आलंच, या पोथीच्या वेळी सांगत नाहीये, बारा महिन्यात जर चुकून स्वामींची सेवा करत असताना जर चुकून खाण्यात आलं तर गायत्री मंत्राची एक माळ अन्न खाण्याच्या अगोदर करायची किंवा आल्यावरती तरी करायची, नित्यसेवा वगैरे जी काही चालू असेल त्यावेळेस. पण ही अतिशय महत्त्वपूर्ण पोथी आहे. प्रखर पितृदोषावर शेवटचा रामबाण उपाय आणि प्रभावी असा हा उपाय आहे. या ग्रंथाचं पारायण. कुठलेही प्रखर पितृदोष निवारण्यासाठी खर्चिक कार्यक्रम करू नका, कुठल्या गोष्टी करू नका, विधी करण्याची पण गरज नाही. फक्त एवढं पोथीचं पारायण करा मनोभावे श्रद्धेने आणि अनुभव घ्या. येणार म्हणजे येणार, शाश्वती मी तुम्हाला देते. अनुभव खूप लोकांना आले आहेत, तुम्हाला सुद्धा येतील.
त्यानंतर आता तुम्हाला या पोथीचं पारायण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही रोज एक एक अध्याय जरी वाचले तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की अतिशय महत्त्वपूर्ण असं संक्षिप्त श्रीमद भागवत आपल्या परमपूज्य gurumaulींवरती खरंच मी सांगेल, थोडक्यात थोडा जरी विश्वास असेल ना तर या पोथीचं पारायण करा. केंद्रात dindori स्वामी समर्थ केंद्रातून मागवून घ्या किंवा ऑनलाईन जर तुम्हाला भेटली तर ऑनलाईन पण तुम्ही मागून घेऊ शकता, तरीही चालेल. अजून भरपूर दिवस आहेत आपल्याला पितरांसाठी. ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी आहे, श्राद्ध आहे, त्या दिवशी जरी हे पोथीचं पठण केलं एक दिवस तरीही चालेल. पंधरा दिवसात एकदा जरी या पोथीचा पाठ केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार गोष्टी करा, जास्त काही लोड घेऊन करू नका, कारण की दीड ते पावणे दोन तास लागणार म्हणजे लागणारच या पोथीला वाचन करण्यासाठी. तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला वेळ आहे, शक्य आहे, त्यांनी पंधरा दिवस रोज एक पाठ वाचला अतिशय उत्तम असणार आहे. म्हणून सांगेल की अशा प्रकारे या संक्षिप्त श्रीमद भागवत सातशे श्लोकी ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका या या पितृपक्षामध्ये, आणि अनुभव नक्कीच घ्या. नक्कीच आपले जे काही गेलेले पितर आहेत ज्यांच्यामुळे आज आपण आहोत त्यांच्या स्मरणार्थ ही सेवा करायला खरंच विसरू नका. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.